नमस्कार, MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईची लोकसंख्या याविषयी माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर मुंबईतील जे काही राजकीय समीकरण आहे त्याविषयी देखील मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे. मुंबईमध्ये मराठी असेल, अमराठी असेल, त्याचबरोबर जे इतर भाषिक लोक आहेत त्यांची टक्केवारी किती आहे याविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर मुंबईमध्ये हिंदू असतील, मुस्लिम असतील, त्याचबरोबर इतर धर्मीय लोक असतील, त्यांची टक्केवारी किती आहे याविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. या संदर्भात या अगोदर जी माहिती प्रकाशित करण्यात आली होती ती 2011च्या जनगणनेनुसार होती, परंतु मी तुम्हाला जी माहिती देत आहे ती आता 2026च्या आकडेवारीनुसार देत आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये जे काही सर्वे झालेले आहेत, त्याचबरोबर वर्तमानपत्रामध्ये जे काही बातम्या प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत, तर त्याचा आधार घेऊनच मी तुम्हाला ही टक्केवारी सांगणार आहे. तर सर्वात अगोदर आपण मुंबईची भाषिक लोकसंख्या याविषयी माहिती घेऊया. तर मुंबईमध्ये पाहिलं तर मराठी भाषा बोलणाऱ्यांची लोकसंख्या ही 30 ते 36% एवढी आहे. एक वेळ असा होता की मुंबईमध्ये 50%पेक्षा जास्त ही मराठी भाषा बोलली जात होती, परंतु आज 2026मध्ये जर पाहिलं तर मुंबईमध्ये मराठी भाषा बोलणाऱ्यांची लोकसंख्या ही 30 ते 36% एवढी आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे हिंदी. उत्तर भारतातून मोठ्या प्रमाणामध्ये रोजगारासाठी हिंदी भाषिक लोक हे येत आहेत, तर त्यांची लोकसंख्या ही साधारणपणे 25 ते 28% एवढी आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे गुजराती. मुंबईमध्ये गुजराती भाषा बोलणाऱ्यांची लोकसंख्या ही साधारणपणे 15 ते 19% एवढी आहे. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे दक्षिण भारतीय. दक्षिण भारतीय यामध्ये तमिळ, तेलुगू, कन्नड व मल्याळम यासारख्या भाषांचा समावेश होतो व ती भाषा बोलणाऱ्यांची लोकसंख्या ही मुंबईमध्ये 8 ते 10% एवढी आहे. त्यानंतर आहे इतर. इतर भाषेमध्ये बंगाली असेल, पंजाबी असेल, मारवाडी असेल या भाषांचा समावेश होतो व मुंबईमध्ये ती भाषा बोलणाऱ्यांची लोकसंख्या ही 10 ते 12% एवढी आहे. आपण पाहूया की मुंबईमध्ये कोणत्या धर्माचे किती टक्के लोक राहतात. तर मुंबईमध्ये हिंदू धर्मीय यांची टक्केवारी पाहिली तर साधारणपणे ती 66% एवढी आहे. त्यानंतर मुस्लिम धर्मीय यांची जर लोकसंख्या पाहिली तर ती 20.65% एवढी आहे. धर्मीय यांची लोकसंख्या पाहिली तर ती 4.85% एवढी आहे. त्यानंतर जैन धर्मीय त्यांची लोकसंख्या ही 4.10% एवढी आहे. त्यानंतर ख्रिश्चन धर्मीय त्यांची लोकसंख्या ही 3.27% एवढी आहे. त्यानंतर इतर, त्यामध्ये शीख असतील, पारसी असतील, ते त्यांच्या लोकसंख्येची जी काही टक्केवारी आहे ती 1.14% एवढी आहे. आता आपण मुंबईतील जे काही भाषेच्या आधारावरती जे काही राजकीय समीकरण तयार होतं त्याविषयी माहिती पाहूया. तर BMCच्या 227 निवडणूक प्रभागांच्या जातीय समीकरणानुसार मराठी, उत्तर भारतीय, मुस्लिम, गुजराती आणि मारवाडी मतदारांची संख्या सर्वाधिक आहे. 2017मध्ये BMC निवडणुकीत 227 नगरसेवक निवडून आले होते. त्यापैकी जवळपास 150 ते 155 नगरसेवक मराठी भाषिक होते. अमराठी लोकांमध्ये 72 ते 76 नगरसेवक उत्तर भारतीय, गुजराती आणि मुस्लिम होते. व्हिडिओमध्ये मुंबईच्या लोकसंख्येमध्ये कोणाची टक्केवारी किती आहे याविषयी मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर राजकीय समीकरण हे कशा प्रकारे असणार आहे त्याविषयी देखील मी तुम्हाला थोडक्यात माहिती दिलेली आहे. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.